श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 18. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सिद्धमुनी, तू तारक भवारणी, सुधारस अमुचे श्रवणी पूर्ण केला दातारा. शिष्यवचन ऐकोनी संतोषोला सिद्धमुनी, सांगतसे विस्तारोनी ऐका श्रोते एकचित्ते. भिल्लवडी स्थान महिमा निरोपिला अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा सांगेन एका एकचित्ते. कचित काळ तये स्थानी श्रीगुरु होते गौप्यनी, प्रकट झाले म्हणोनी पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात दक्षिण वाराणसी म्हणत, श्री गुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा तटाकात श्री गुरु तीर्थे पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशाब्दे. कुरवपूर ग्रामगहन कुरुक्षेत्र तेची जाण, पंचगंगा कृष्णा संगम अत्युत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहून अधिक असे जाण, तीर्थे असती अगम्य म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीर प्रख्यात असे पुराणांतर, पाच नामे आहे ती थोर सांगेन एका एक चित्ते. शिवा भद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा नामे ख्याती महापातके संहारी. ऐसी प्रख्यात पंचगंगा आल्या कृष्णेची ये संगा, प्रयागाहुनी असे चांगा संगमस्थान मनोहर. अमरापूर म्हणिजे ग्राम स्थान असे अनुपम्य, जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबरू प्रत्यक्ष जाणा कल्पतरू, देव असे अमरेश्वरू तया संगमा थोरी. अमरेश्वर सन्निधानी वसती 64 योगिनी, शक्ती तीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वरे लिंगबरवे त्यांसी वंदुनी स्वभावे, पूजिता नरे अमर भावे विश्वनाथ तोची जाना. प्रयागी करिता माघस्नाना जे पुण्य होय साधन, शतगुण होय तयाहून एक स्नाने परियेसा. उत्तर दिशे असे देखा वाहे कृष्णा पश्चिममुखा, शुक्लतीर्थ नाम ऐका ब्रह्महत्या पापे जाती. औदुंबर सन्निधेसी तीन तीर्थे परियेसी, एकानंतर एक अधिकेसी तीर्थे असती मनोहर. कृष्णावेणी नदी दोनी पंचगंगा मिळोनी, सप्तनदी संगम सगुनी काय सांगू महिमा त्याची. साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदुंबरू, गौप्य होवनी अगोचरू राहिले श्रीगुरु तयास्थानी. भक्तजन तारणार्थ होणार तीर्थ असे ख्यात. राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट जाहले. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी. अमरापूर ग्रामी जाती श्री गुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक. त्याची भार्या पती सेवक पतिव्रता शिरोमणी. सुशीळ असे ब्राह्मण शुष्क भिक्षा करी आपण. कर्ममार्ग आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत. शेंगा निगती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणासी चरून मिळे परियेसी. शेंगांते रांधोनी हर्षी दिवसक्रमी येणे पुरी. ऐसा तो ब्राह्मण दरिद्री याचकवृत्ती उदरभरी. पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजा भक्तीने. वर्तता श्री गुरु एके दिवशी तया विप्र मंदिरासी गेले आपण भिक्षेसी नेले विप्रे भक्तीने. भक्तिपूर्वक श्रीगुरुसी पूजा करी तो षोडशी. घेवडे शेंगा बहुवसी केली होत्री पत्रशाखा नैवेद्य. भिक्षा करुण ब्राह्मणासी आश्वासिती गुरुसंतोषी. गेले तुझे दरिद्र दोषी म्हणून निघती तये वेळी. तया विप्राचे गृहात जो का होता वेल उन्नत. घेवडा नामे विख्यात अंगण सर्व वेष्टिले. तया वेलाचे बूडमूळ श्रीगुरु छेदिती तत्काळ. टाकुनी देती समूळ गेले आपण संगमासी. विप्रवनिता तये वेळी दुःख करीती पुत्र सकळी. म्हणती पहा हो दैवबळी कैसा देवे केले आम्हा. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रेवा केला त्यासी. अमुचा ग्रास छेदुनी कैसी टाकोनी दिल्ला भूमीवरी. ऐसे परी ते नारी दुःख करी नाना परी. पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध आपण म्हणे प्रारब्ध प्रमाण. म्हणे स्त्रियेसी तये वेळी जे जे होणार जया काळी. निर्माण करी चंद्रमौळी तया अधीन विश्वजान. पूर्वजन्मीचे निक्षेपण सुकृत अथवा दुष्कृत जाण. आपुले आपणाची भोगणे पुढिल्यावरी काय बोल. आपुले दैव असता उणे पुढिल्या बोलती मूर्खपणे. जे पेरिले तेची भक्षणे कवनावरी बोल सांगे. बोल ठेविती यतीश्वरासी आपले आर्जव न विचारीसी. ग्रास हरितला म्हणती अविद्या सागरी बुडालो. तो तारक आम्हासी म्हणून आला भिक्षेसी. नेले अमुचे दरिद्र दोषी ते तोची तारील आमुते. तया वेलाचे मूळ थोरी जे का होते आपुले द्वारी. काढू म्हणती द्विजवरी खनिता झाला तये वेळी. काढिता वेल मुळासी लाधला कुंभ निधानेसी. आनंद जाहाला बहुवशी घेऊनी गेला घरात. म्हणती नवल काय वर्तले यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले. म्हणून ह्या वेला छेदिले निधान लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगीश्वर होईल ईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला जाऊ दर्शनासी. जाऊनी संगमा श्रीगुरुसी पूजा करीती बहुवसी वृत्तांत सांगती तयेसी तये वेळे परियेसा. श्रीगुरु म्हणती तयासी तुम्ही न सांगे कवनासी प्रकट करिता आम्हासी नसीन लक्ष्मी तुमचे घरी. ऐसे परे तया द्विजासी सांगे श्रीगुरु परियेसी अखंड लक्ष्मी तुमचे वंशी पुत्र पौत्री नांदाल. ऐसा वर लाधोन गेला वनिता तो ब्राह्मण. श्री गुरु कृपा ऐसी जाण दर्शन मात्रे दैन्य हरे. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरु महिमा असे ऐसी भजावे तुम्ही मनोमानसी कामधेनू तुझ्या घरी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे अमरापुर महिमानं द्विजदैन्यहरणं अष्टदशोऽध्यायः. श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.